हॅलो एव्हरीवन, तर welcome back to new vlog. तर आज आहे आपल्या पराठा चॅलेंजचा तिसरा दिवस. पहिल्या दिवशी बनवला होता आलू पराठा, दुसऱ्या दिवशी गोबी पराठा आणि आज आहे तिसरा दिवस. तर तिसऱ्या दिवशी आपण बनवणार आहोत Paneer paratha. आणि मी जिथून पनीर घेऊन येते तिथून आज पे पनीर नव्हतं आणि त्यासाठी मला पावसात भिजत खूप दूरपर्यंत जावं लागलेलं आहे पनीर आणण्यासाठी. एवढी मेहनत मी घेतलेली आहे तर एक लाईक तर बनतोच ना. आणि चला आता अगोदर मला पाऊस चालू आहे, मला चहा प्यायची क्रेविंग होती आहे, सो अगोदर मी चहा खारी खाऊन घेते आणि नंतर तुम्हाला पराठ्याची Recipe दाखवते. आणि मागच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान सपोर्ट केला, सो त्यासाठी खूप खूप धन्यवाद. खुशी मॅडमकडून शिका, घराच्या मध्ये नसतं राहायचं, घराच्या वर राहायचं असतं आणि घराला तोडून टाकायचं. आल्या मॅडम, काय खायला होतं? बॉटल माझी. तर गाईज आपल्याला पराठ्यामध्ये टाकण्यासाठी ठेचा बनवायचा आहे, जो की मिरची आणि कोथिंबीरचा असेल, पण माझ्याकडे मिक्सर वगैरे नसल्यामुळं मी ग्लासमध्येच आता बघा काय करते. ह्या दोन मिरची मी टाकल्यात आणि आता याच्यात कोथिंबीर टाकू, कारण काल काय झालं, काल मी मिरच्या डायरेक्टली कट करून टाकल्या आणि त्याच्यामुळे पराठे एवढे तिखट लागत होते गोबीचे, म्हणून मग आज ठेचा बनवूनच टाकू म्हणलं. त्याला वाटायचे. Ready steady go. Step by step मी तुम्हाला सांगते. पनीर घेतले मी अर्धा पाव, अर्धा पाव शेर, आणि ह्याला हातानेच मिक्स करावं लागेल. पहिल्यांदा थोडासा जिरा पावडर, धनिया पावडर, चाट मसाला, त्यानंतर थोडासा लाल लाल मिरची, कारण आपण ऑलरेडी त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकलेली आहे, त्यामुळे थोडीशी लाल मिरची. आणि याला पण आता चांगलं मिक्स करून घेऊ. आणि आता चमच्याने करू. बारीक कट केलेला कांदा आहे हा, सो कांदा.
So guys, ready आहेत आपले तुमच्या सर्वांच्या आवडीचे, तुम्ही एवढी जास्त कमेंट करून सांगितलेले पनीर पराठे. आणि आता चला मी तुम्हाला इथली साफसफाई करते आणि तुम्हाला टेस्ट करून सांगते. आणि याचा स्मेल तर खूप भारी येतोय, मी आता कंट्रोल करू शकत नाही खाण्यासाठी. सो चला पटकन तुम्हाला टेस्ट करून सांगते. चला आता पनीरचा पराठा टेस्ट करून बघू कसा असेल. मी पहिल्यांदा खायले त्याच्यामुळे मला आयडिया नाही आहे काही, आणि ते पण माझ्या हाताचा बनलेला खायले त्याच्यामुळं तर देवाचे नाव घेऊ आणि खाऊ. वाव, बाप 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 बाप. स्टफिंग तुम्ही बघू शकता. हे बघा, काल गोबीच्या पराठ्यामध्ये एवढी दिसत नव्हती पण आज पण आली. काय तुझं, मी खायला बसले की येते. ओव्हरऑल टेस्ट जर बघायला गेलं तर भारी आहे, भारी आहे, भारी भारी. ए आली खाली हो, कशी खाली हो, उडी मार खाली. नाही जायचं मॅडमला, इथंच बसायचं, जाय ना. तर गाईज मी संपवते आता हा पराठा, खूप भारी झालेला आहे, एकदा ट्राय करून नक्की बघा. आणि नेक्स्ट पराठा आता तीन दिवस झालेले आहेत आपल्या चॅलेंजचे, चौथ्या दिवसासाठी कोणता पराठा बनवायला पाहिजे पटपट कमेंट करून सांगा, तो आपण उद्या घेऊन येऊ, बनवून घेऊन येऊ, नाहीतर तुम्हाला वाटेल मी बाहेरून बनवून आणते की काय. उद्या बनवू. आणि चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye bye, take care.